हिवाळा व थंडीचे दिवस आले की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक गोष्ट बनते, ती म्हणजे डिंकाचे लाडू. कारण डिंकाचे लाडूमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम असे गुणधर्म आहेत. त्यामुळे ते लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना खाता येतात. म्हणून हा पदार्थ आपल्या घरात नक्की बनवतात. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. डिंक लाडूसाठी लागणारं साहित्य, त्यामध्ये आपण खोबरं किसून 100 ग्रॅम घेतलेलं आहे, डिंक घेतलेला आहे तो 100 ग्रॅम घेतलेला आहे, 125 ग्रॅम आपण काजूचे काप घेतलेले आहेत, 125 ग्रॅम आपण बदामाचे काप घेतलेले आहेत, 30 ग्रॅम इथं आपण आळसी आणि जवस घेतलेला आहे, 30 ग्रॅम आपण मगज बी घेतलेला आहे आणि इथं मी खजूर घेतलेला आहे. खजूर आपण त्यामधल्या बिया काढून कापून घेतलेला आहे, अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, 2 वाटी खसखस घेतलेला आहे. असं आपण डिंक लाडू बनवण्यासाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपण खसखस घालून घेत आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. डिंक लाडूमध्ये खसखस घातल्यामुळे खसखशीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम तसेच फायबर असते. फायबर असल्यामुळे पोटाचे बरेच आजार खसखशीमुळे कमी होतात. त्यामुळे आपल्याला डिंक लाडूमध्ये खसखस घालून घ्यायची आहे. तसेच इथं आपण आळसी आणि जवस घेतलेला आहे. जवस डिंक लाडूमध्ये घातल्यामुळे जवसामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, तसेच फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असते. पोट स्वच्छ राहते व वजनसुद्धा नियंत्रणात राहण्यासाठी जवसाचा भरपूर असा फायदा आहे. स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये सुद्धा रोज आपण जवस जर खाल्लं तर मासिक पाळीचे बरेच त्रास कमी होतात. त्यामुळे आपण इथं जवस घेतलेला आहे आणि जवस आपण भाजून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा एवढं तूप घालून घ्यायचं आहे आणि त्या तुपामध्ये जे काजू बदामाचे आपण काप करून घेतले होते ना, ते फ्राय करून घेणार आहे. म्हणजे त्यांना ब्राऊन कलर येईपर्यंत आपण फ्राय करणार आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवणार आहे आणि मिडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहे. डिंक लाडूमध्ये आपण जर काजू बदाम घातले तर काजूमध्ये आयरन, मॅग्नेशियम, पोटॅशियम, प्रोटीन हे भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे त्वचा तसे केसाचे आरोग्य देखील चांगले राहते. नेहमी प्रमाणात काजू खाल्ल्याने त्वचा तजेलदार आणि तेजस्वी राहते. तसेच बदामामध्ये भरपूर प्रमाणात protein, fibre, magnesium, vitamin A, Tambe, phosphorus असे पोषक घटक असतात. ते आरोग्यासाठी भरपूर प्रमाणात चांगले असतात. त्यामुळे आपण काजू आणि बदाम डिंक लाडूमध्ये घेत आहे. त्याच कढईमध्ये आता आपण ना मगजबी भाजून घेणार आहे.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरतीच आपण थोडेसे ते तडतडेपर्यंत आणि ते थोडेसे फुगतात भाजल्यानंतर असे आपल्याला मगजबी भाजून घ्यायचे आहे. मगजबी घेतल्यामुळे त्यामध्ये प्रोटीन, फायबर भरपूर प्रमाणात असते. मॅग्नेशियम असल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात ठेवते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. असे मगजबीमध्ये भरपूर असे आरोग्यासाठी पोषक घटक आहेत, त्यामुळे मगजबी आपण घेतलेले आहेत डिंक लाडूमध्ये. त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा एवढं तूप घालून घेतलेलं आहे आणि तुपावरती आपण खोबरं घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती आपण थोडेसे ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं भाजून घेणार आहे. खोबरे आपल्या त्वचेसाठी आणि केसासाठी खूप कारागृह आहे, त्याच्यामुळे आपण खोबऱ्याचा सुद्धा समावेश डिंक लाडूमध्ये केलेला आहे. असे भरपूर औषधी गुणधर्म असलेल्या वस्तू आपण डिंक लाडूमध्ये घेत आहे. त्याच कढईमध्ये जे आपलं सर्व राहिलेलं तूप आहे ना ते घालून घ्यायचं आहे. तूप चांगलं आपण कडकडून गरम करून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण डिंक घालून घेतलेला आहे. डिंक घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम करायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती डिंक आपण चांगला तळून घेणार आहे. डिंक तळायला आपल्याला 6 ते 7 मिनिट जातात. डिंक आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत डिंक आपण तळून घेतला तर तो दाताखाली चिटकत नाही. जर थोडा जरी कच्चा राहिला तर तो दाताखाली चिटकतो, त्यामुळे डिंक इथं आपण चांगला तळून घेणार आहे 6 ते 7 मिनिट. दुसऱ्यांदा सुद्धा आपण डिंक इथं कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि तो तळून घेणार आहे. डिंक हा स्त्रियांच्या बऱ्याचशाच आजारावर किंवा मासिक पाळीमध्ये खूप कारागृह आहे. तसेच ते बाळातणीसाठी डिंक खूप बेस्ट असतो किंवा बाळातणीची कंबर दुखायला लागली तर त्याच्यावरसुद्धा डिंक लाडू खाल्ले तर कंबरदुखी कमी होते. त्यामुळे आपण डिंक लाडूमध्ये डिंक हा भरपूर प्रमाणात घेतलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तूप आहे आणि त्या तुपामध्ये आपण खजूर थोडा तुपामध्ये भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवणार आहे आणि मिडियम फ्लेमवरती जो खजूर घट्ट आहे तो थोडासा आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. त्यासाठी खजूर आपण भाजून घेत आहे. खजूर घालण्याचे डिंक लाडूमध्ये फायदे म्हणजे खजूरमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, फायबर, आयरन पोषक तत्व असतात. शरीराच्या व्याधी दूर करण्यासाठी खजूर चांगला असतो. उपाशीपोटी खजूर खाल्ल्याने त्याचे खूप असे फायदे आहेत. रक्ताची कमी भरून निघते, पचनाचे प्रॉब्लेम दूर होतात, रक्तातील हिमोग्लोबिन वाढते, वजन कमी करण्यासाठी खूप खजूर हा फायदेशीर आहे, त्यामुळे डिंक लाडूमध्ये आपण खजूरचा समावेश केलेला आहे. इथं आपण 6 ते 7 मिनिट इथं बघू शकता खजूर छान असा तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने छान भाजून घेतला की डिंक लाडू छान लागतात, त्यामुळे मी तुपामध्ये खजूर भाजून घेतलेला आहे. लाडू बनवण्यासाठी इथे एक आपण घमेलं घेतलेलं आहे. पहिल्यांदा घमेलामध्ये आपण सर्व डिंक घालून घेणार आहे. डिंक थोडासा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथं मी एक ग्लास घेतलेला आहे. ग्लासने आपण थोडासा जाडसर असा डिंक बारीक करून घेणार आहे, म्हणजे तो लाडूमध्ये छान लागतो, म्हणून मी इथं जाडसर असा डिंक बारीक करून घेतलेला आहे. आणि जवस आपण जे बारीक भाजून घेतलं होतं ना ते बारीक करून घेतलेलं आहे, तेही घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरती आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते हाताने असं चुरून घालून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण मगजबी पण घालून घेणार आहे. इथं मगजबी घालून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये आपण जे काजू बदाम फ्राय करून घेतले होते ना तेही घालून घेतलेले आहे. सर्व ड्रायफ्रूट मिक्स करून घ्यायचं. नंतर मग आपण त्यामध्ये जो खजूर आपण गरम करून घेतला होता तो घालून घ्यायचा. खजूर थोडासा गरम असतानाच घालून घ्यायचा, म्हणजे तो ड्रायफ्रूटमध्ये लगेच मिक्स होतो. त्यासाठी इथं मी खजूर घालून पूर्णपणे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण तयार झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आपण विलायची पावडर घालून घेणार आहे. विलायची पावडरमुळे लाडू छान लागतात, म्हणून विलायची पावडर घालून घ्यायची लाडूमध्ये. नंतर इथं मी थोडीशी खसखसी घालून घेतलेली आहे. जायफळ थोडंसं किसून घालायचं, म्हणजे जायफळने सुद्धा लाडू छान लागतो. इथं लिंबापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे आपण लाडू तयार करणार आहे, तेवढंच मिश्रण घेतलेलं आहे आणि तळ हातात घेऊन दोन्ही बोटांनी लाडू असा आपण दाबून बांधून घ्यायचा आहे आणि नंतर तळ हातावरती गोल करून घेतलेला आहे. मस्त अगदी छान असा लाडू तयार झालेला आहे. तोच लाडू आणि छान दिसण्यासाठी इथं आपण खसखशीमध्ये त्याला घोळवून घेणार आहे आणि तळ हातावरती असा फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व लाडूला खसखस छान अशी लागते. आणि नंतर आपण इथं ताटामध्ये ठेवून घेणार आहे. नंतर दुसराही लाडू आपण लिंबापेक्षा मोठ्या आकारामध्ये थोडं मिश्रण घेऊन तोही लाडू बांधून घेत आहे. तोही असाच बांधून घ्यायचा आहे. असेच आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहे आणि नंतर तोही असाच आपण खसखशीमध्ये बुडवून तळहातावरती गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व लाडूला खसखस नीट लागते. इथं आपण सर्व लाडू अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. मस्त अगदी छान लाडू होतात आणि खायला तर खूपच छान लागतात. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.